अरे बापरे, इतके कुरकुरीत वडे, कर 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 आवाज येत आहे. अरे बाबा, याच्यात तर कोणत्याच प्रकारची डाळ नाही टाकली होती तरी पण इतके सुंदर कुरकुरीत वडे झालेले आहे. बापरे, काय सुंदर आहे, मस्त आहे, झटपट होणारे वडे आहे. नक्की चला हात शेवटपर्यंत नक्की बघा.
हॅलो नमस्कार, आज मी अतिशय सिंपल पद्धतीने रेसिपी घेऊन आलेली आहे आणि हे वडे अतिशय पौष्टिक आहे. याच्यामध्ये कोणत्याही डाळीचा मी वापर न करता हे वडे करून दाखवलेले आहे आणि याच्यामध्ये तीन साहित्य वापरले आहे. नक्की तुम्ही
ज्वारी खायला बघत नाही, मग मुलांच्या पोटामध्ये ज्वारी जायला हवे, ज्वारीची भाकर सुद्धा खायला बघत नाही, मग काय करायचे, असे सुंदर वडे करायचे. ह्या वड्यामध्ये मी तीन साहित्य वापरून असे वडे केलेले आहे. अतिशय पौष्टिक आहे, हेल्दी आहे, बाहेरून कडक आहे, आतून सुद्धा चांगले आहे बघा. आणि हे वडे तुम्ही नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता, भरपूर प्रमाणामध्ये नाश्त्याला खाऊ शकता. अतिशय तेलकट नाही आहे, कोणत्याच प्रकारचे तेलकट आहे आहे नाही. चला आता पटकन व्हिडिओला आपण सुरुवात करू, कोणताही वेळ न करता. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जर छान छान व्हिडिओ बघायचे असेल तर फक्त अनिता गृहिणी किचनला सबस्क्राईब करा.
ज्वारीचे वडे करण्याची ही पद्धत अतिशय सोपी आहे आणि आज हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला कळेल, कारण मुलं कसे खरोखरच ज्वारी खायला बघत नाही. अशा प्रकारचे पदार्थ त्यांना उन्हाळ्यामध्ये नक्की करून द्या. आता त्याच्यासाठी काय घ्यायचं आपल्याला, ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. आता ज्वारीचं पीठ इथे मी फक्त एक वाटी घेतलेलं आहे, जास्त काही ज्वारीचं पीठ काही इथे वापरलेलं नाही आहे. तुम्ही त्याप्रमाणे अंदाज घेऊन जास्तसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता एक वाटी इथे ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि एका बाउलमध्ये आपल्याला टाकायचं आहे. आता त्याच्यासोबत आपल्याला बाकीचे सुद्धा साहित्य घ्यावं लागेल. इथे कोणत्याच डाळीचा वापर केला नाही मी, फक्त पीठ वापरूनच हे वडे तयार केलेले आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. रवा आता इथे अर्ध्या वाटीच्या थोडा कमीच घ्यायचा, जास्त काही रवा घ्यायचा नाही. आणि त्याच वाटीचं माप मी तुम्हाला दाखवलेलं आहे, कमी जास्त सुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये रवा वापरू शकता. आणि रवा घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्येच आपल्याला बेसनसुद्धा तेवढंच घ्यायचं आहे, रव्याच्या थोडं कमी. आणि थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आपलं तीळ टाकायचे, एक चमच तीळ टाकायचं, धने पावडर टाकायचं, तिखट टाकायचं, हळद टाकायचं आपल्याला. नंतर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर टाकायचा. कोथिंबीराने कसं टेस्ट अतिशय सुंदर येते कोणत्याही पदार्थाला, मग कोथिंबीरीचा वापर जास्त करायचा. आलं लसूण आणि अद्रक याची पेस्ट टाकायची आपल्याला, मिक्सरमध्येच बारीक करून घ्यायची किंवा तुम्ही जाडसर खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता. सगळं साहित्य कसं आता आपल्याला एकसारखं करून घ्यायचं आहे, पिठाला लागलं पाहिजे म्हणून सगळं एकसारखं करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकूनच आपल्याला उंडा असा भिजून घ्यायचा आहे. खूप पातळ नको, जसं आपण पोळीला भिजवतो ना त्यापेक्षा थोडासा घट्ट असा आपल्याला उंडा भिजून घ्यायचा आहे.
आणि उंडा भिजवल्यानंतर आपण ताबडतोबच करू शकतो, काही त्याला आवश्यकता नाही का तुम्ही पाच मिनटं समजा रेस्ट दिली तर चांगलंच आहे, नाहीतर डायरेक्टच आपण त्याचे गोळे करायचे. आता छोटूसा गोळा घ्यायचा आणि चपटा करायचा आपल्याला, जसे आपण वडे थापतो ना त्याचप्रमाणे आपल्याला वडे थापायचे आणि मधात बोटाच्या साहाय्याने आपल्याला होल पाडायचा आहे. दुसराही वडा मी तुम्हाला तसाच करून दाखवते आहे. अशा प्रकारे आपण सगळे वडे एकसारखे करून घ्यायचे आणि एका साईडला आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं, म्हणजे कसं पटकन काम होते. आता तेल झालं की नाही म्हणून थोडंसं टाकून बघायचं, जर झालं का लगेच समजा का आपलं तेल झालं आहे, मग पटापट त्याच्यामध्ये आपल्याला वडे सोडायचे. आता तुम्ही तीन किंवा चार तेल पाहून तुम्ही त्याच्यामध्ये वडे टाकू शकता. वडे टाकल्याबरोबरच आपल्याला एक मिनिट होऊ द्यायचं, नंतरच आपल्याला पलटून घ्यायचं. लालसर झालं की नंतर लगेच आपल्याला वडे काढून घ्यायचे. हे वडे अतिशय खुसखुशीत आणि छान लागतात. नाश्त्याला तर हमखास हा अतिशय सुंदर पदार्थ आहे, नक्की तुम्ही करून बघा. आणि कोणतं त्याला तेलसुद्धा राहत नाही, तेलकटसुद्धा होत नाही, अतिशय पौष्टिक आहे आणि घरच्या साहित्यामधून मी तुम्हाला हे वडे करून दाखवेल. जर घरी कोणते एखादे पाहुणे जरी वेळेवर आले आणि कोणता मेनू करायचा आहे तर तुम्ही जस्ट हा मेनू करू शकता. नाश्त्याला नेहमीच आपण पोहे करतो, परंतु वडे करू शकता. अशाच प्रकारे सर्व वडे आता मी काढून घेणार आहे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लोकांना शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.